अनेक लोकांचं असं मत आहे की आम्ही भात बंद केला म्हणजे आमची जाडी कमी होईल. तर भात हा मधुर रसाचा म्हणजे तो गोडच आहे. त्याचा अर्थ असा होतो की जरी तुम्हाला तोंडाला तांदूळ असा तोंडात ठेवल्यानंतर गोड नाही वाटला तरी शरीरात गेल्यानंतर त्याचे जे परिणाम होतात शरीरावर ते गोड खाल्लेल्या पदार्थांच्या परिणामांसारखेच असतात. म्हणून भात हा गोड आहे. आलं का लक्षात? त्याच्यामध्ये शुगर आहे, त्याच्यामध्ये ग्लुकोज आहे, त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट आहे, त्याच्यामध्ये स्टार्च आहे. म्हणजे ते शरीरात जाऊन त्या प्रकारच्याच पदार्थांना वाढवतं की जे साखरेमुळे वाढतात, म्हणून त्याला गोड म्हणतात. जसं सोनं हे गोड आहे, चांदी ही आंबट आहे, लोखंड हे कडू आहे आणि शिसं हे खारट आहे असं आपलं शास्त्र सांगतं. का बरं? असं सोनं चाटलं तर गोड लागतं का? नाही. पण सोन्याचा शरीरावर होणारा परिणाम हा गोड पदार्थ खाल्ल्याप्रमाणे असतो. चांदीचा शरीरावर होणारा परिणाम हा आंबट खाल्ल्याप्रमाणे असतो, म्हणून चांदी आंबट आहे असं म्हणायचं. तसं भात का गोड आहे? कारण भात खाल्ल्यानंतर गोड खाल्ल्याचे जे परिणाम असतात तेच होतात. आणि खरंच आहे ते की भात हा साक्षात ग्लुकोज, भात हा साक्षात शुगर आहे. म्हणून लोकांचा समज आहे की भात बंद केला की जाडी कमी होईल, पण असं होत नाही. हे बघा, अख्खा कोकण भात खातो, पण कोकणातली माणसं जाड असतात का? नसतात. त्या भाताला बदनाम करू नका. जितका भात गोड आहे तितकाच गहू गोड आहे, बाजरी गोड आहे, ज्वारी गोड आहे, बटाटा गोड आहे, साबुदाणा गोड आहे, राजगिरा गोड आहे, नाचणी गोड आहे, वरई गोड आहे. जेवढी एकदल धान्य आहे ज्याचं पीठ बनतं ते सगळं गोडच असतं. त्यामुळे फक्त भाताला बदनाम करण्याची गरज नाही किंवा भाताला घाबरण्याची गरज नाही. हां, भात गोड असूनसुद्धा तुमचा जाडीचा भाग वाढवणार नाही, शुगर वाढवणार नाही. यासाठी मी मगाशी सांगितलेली युक्ती करा की तांदूळ जे तुम्ही आणता ते तुपावर भाजा, खरपूस किंवा थोडेसे भाजा, डब्यात भरून ठेवा. आणि जेव्हा तुम्हाला भात करायचा आहे तेव्हा तो मुठभर भात काढा, त्याच्यामध्ये एका वाटीला एक चमचा जिरे घाला, तो शिजवा. शिजवताना तो मोकळ्या पातेल्यात शिजवा, झाकण न ठेवता. आणि शिजताना त्याचं जे पाणी आहे, पेज आहे, ते अशी मांड काढून तो मोकळा फडफडीत भात खा. म्हणजे भाताचे दुष्परिणाम, ॲसिडिटी होणे, पोट गच्च होणे किंवा त्याच्यापासून शुगर वाढणे, ह्या गोष्टी टळतात. करून बघा.